नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार शिक्षण क्षेत्रात राबवलेल्या नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धती, शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी राबवलेले नाविन्यपूर्ण प्रयोग, लोकसहभागातून शाळेत केलेले इष्ट बदल, वाचन संस्कृतीचा परिपोष होण्यासाठी केलेले प्रयत्न, जागतिक नागरिक तयार करण्याच्या दृष्टीने केलेले प्रयत्न, राज्यातील विद्यार्थ्यांसाठी तयार केलेल्या शैक्षणिक साहित्य निर्मितीमधील सहभाग, शाळाबाह्य मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे तसेच समाजाभिमुख कार्य या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी दिलेले योगदान या सर्व कार्याची दखल घेऊन कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील सरनोबतवाडी इथल्या विकास विद्या मंदिर या शाळेतील शिक्षक रविंद्र केदार यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने गौरवण्यात आले. ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षणाची गंगा बहुजनांच्या, वंचितांच्या घरी नेण्यासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित केले, त्यांच्या जयंतीच्या दिवशी हा पुरस्कार रविंद्र केदार यांना प्रदान करण्यात आला. या समारंभात रविंद्र केदार यांच्यासोबत त्यांची पत्नी विद्या केदार, आई लताबाई केदार, शुभम सोहम केदार यांचा सन्मान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांच्या हस्ते शुभ हस्ते करण्यात आला. याप्रसंगी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, नामदार डॉक्टर पंकज भोयर, प्रधान सचिव रणजित सिंग देओल, आयुक्त सचिनंद्र प्रताप सिंह, शिक्षण संचालक महेश पालकर, शिक्षण संचालक अनुराधा ओक, कृष्णकुमार पाटील हे मान्यवर उपस्थित होते. रविंद्र केदार यांनी केलेल्या शैक्षणिक कार्यासाठी त्यांना तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार, विद्यमान जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी संजय सिंह चव्हाण, संतोष पाटील, कार्तिकेयन एस, शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर, डाएटचे प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी, डॉक्टर राजेंद्र भोई, गटशिक्षणाधिकारी समरजित पाटील, अर्चना पाथरे, शिक्षण विस्तार अधिकारी DC Kumbhar, doctor Vishwas Sutar, Ravindra Thokal, Anandrao Akurdekar, Prakash Angre, केंद्रप्रमुख प्रतिभा देसाई, हेमलता बनकर, मुख्याध्यापक अंबादास बडे, पत्नी विद्या केदार, शिक्षकवृंद व पालक यांचे मोलाचे सहकार्य लाभले.